माहूर शहरात पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने तीन सप्टेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता स्थानिक बालाजी मंगलमच्या सभागृहात आमदार भीमराव केराम यांच्या अध्यक्षतेत व पुढील प्रमुख अतिथींच्या उपस्थितीत पत्रकार, वृत्तपत्रे विक्रेते व दृकश्राव्य माध्यमांच्या प्रतिनिधींचा कोरोना योद्धा म्हणून सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात येणार आहे. या सन्मान सोहळ्याला सहाय्यक जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार, उपविभागीय पोलीस अधिकारी विलास जाधव, तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर, नगराध्यक्षा शीतल जाधव, मुख्याधिकारी राकेश किड्डे, गटविकास अधिकारी युवराज मेहेत्रे, वैद्यकीय अधीक्षक doctor Venkatesh Bhosale, power of मीडियाचे राज्य संघटक संदीप बाजड, पोलीस निरीक्षक नामदेव रिठे, डॉक्टर पद्माकर जगताप व ॲडव्होकेट दिनेश येऊतकर यांची उपस्थिती लाभणार आहे. कोरोना काळात आपल्या जीवावर उदार होऊन आपली जबाबदारी निष्ठेने पार पाडणाऱ्या पत्रकारांचा पॉवर ऑफ मीडियाच्या वतीने राज्यभर क्रांती पर्व अंतर्गत सन्मान केला जात आहे. पॉवर ऑफ मीडिया माहूरच्या वतीने पत्रकार, वृत्तपत्र विक्रेते व दृकश्राव्य माध्यमांच्या प्रतिनिधींचा सन्मान चिन्ह देऊन सन्मान केला जाणार आहे. तालुक्यातील सर्वच पत्रकार संघटनेतील प्रतिनिधींना सन्मानपूर्वक निमंत्रित करून ज्येष्ठतेनुसार सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती सचिव नंदकुमार जोशी यांनी दिली आहे. संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, माहूर.